श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लवंग आणि कापूरच्या उपायाने सर्व दुःख दूर होतील. लवंगाचे फायदे. प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरिता किंवा आपली गरिबी हटवण्याकरिता प्रयत्न करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करून सुद्धा यश येत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता. कधी कधी तुमची ग्रहदशा सुद्धा चांगली नसते. तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी आज आपण काही उपाय आहेत ते तुम्ही केले तर तुमच्या जीवनात नक्कीच बदल घडेल. लवंगचा उपाय सामान्यपणे सामान्यपणे आजारपणात औषध म्हणूनच नाही तर पूजेमध्ये पण लवंगाला ऊर्जेचा वाहक मानलं जातं. मग तो सकारात्मक असं वाहन, अकारात्मक नकारात्मक यासाठी, कारण लवंगाचा उपाय तंत्र मंत्रमध्ये पण होतो. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे यासाठी लवंगाचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी पाच लवंग, तीन मोठ्या इलायच्या व तीन कापूरवड्या, भीमसेन कापूर असेल तर फार उत्तम, हे सर्व घेऊन पंतीच्या मुख्य दरवाजाजवळ जाळायच्या. यानंतर पंतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायच्या. यानंतर याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावायची. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाच लवंगामध्ये तीन मोठे तमालपत्र, तीन कापूरवड्या सोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे, पण समोरचा व्यक्ती जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्षे उधारी परत करत नसेल तर लवंगाचा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. सात लवंगा हातात घेऊन मंगळवारी सात वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवनकुंडात एकवीस लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावेत अशी माझी इच्छा. बघा, तो व्यक्ती सात दिवसात स्वतःहून पैसे घेऊन तुमच्या दारात येईल. नोकरीचा इंटरव्ह्यूसाठी जात असताना दोन लवंगा तोंडात घेऊन चावत जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगाचे उरलेले अवशेष फेकावे.
हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून मनासारखे काहीच घडत नसेल तर एकवीस मंगळवार तिळाच्या तेलाच्या दिव्यात दोन लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालिसा म्हणावी. राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय चाळीस दिवस सलग न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगाचे रोपटे देखील दान करू शकता. जर तुमची मुलं अभ्यासात थोडे कमजोर असतील तर बुधवारी अकरा लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ मण्यांची माळ जप आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असं अकरा दिवस करावे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर दोन लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला देखील ती राख लावावी. रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो, त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घराचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय तुम्ही करू शकतात, खूप प्रभावी मानला जातो. जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगाचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभासोबत तुमच्या अडकलेले पैसे देखील परत मिळतील. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालवून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यास देखील मदत होते.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लवंग आणि कापूरचे उपाय जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि तुम्ही जर स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.